नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत. आज मराठवाड्यातील शेवटचा मुक्काम मनोज जरांगेपाटील यांच्या मराठा जनजागृती यात्रेचा हा छत्रपती संभाजीनगरमध्ये येते असेल. छत्रपती संभाजीनगर येथे दुपारी ही मराठा जनजागृती शांतता रॅलीला सुरुवात होईल आणि क्रांती चौकातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापाशी असं सांगता यात्रेची सांगता होईल आणि तेथे उपस्थित सर्व मराठा बांधवांना मनोज जरांगेपाटील संबोधित करतील. मराठवाड्यातील आजचा हे त्यांची आठव्या जिल्ह्यातील आठवी मराठा जनजागृती यात्रा असणार आहे. आजची यात्रा संपल्यानंतर त्यांची मराठा जनजागरण यात्रा काही काळ म्हणजे आषाढी एकादशी संपेपर्यंत तरी थांबणार आहे आणि त्यानंतर मग ते पश्चिम महाराष्ट्रात सोलापूर येथून त्यांच्या मराठा जनजागरण यात्रेला प्रारंभ करतील असा अंदाज आहे. आज त्यांनी सरकारला दिलेल्या अल्टिमेटमचा शेवटचा दिवस आहे. त्यामुळं सगळे सोयऱ्याबाबत महाराष्ट्र शासन, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे काय निर्णय घेतात याकडं सर्वांचं लक्ष लागून राहणार आहे. असो, काल विधान परिषदेसाठी झालेल्या निवडणुकीत तशी अनेक राजकीय नाट्य घडली आणि जी महायुतीला अपेक्षा होती त्या महायुतीच्या अपेक्षेप्रमाणे भाजपचे 5, राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे 2, शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे 2 असे 9ही त्यांचे उमेदवार त्यांनी विजयी केली. तर इकडं महाविकास आघाडीने उभा केलेला तिसरा उमेदवार की जो राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षांच्या पाठिंब्यावर उभे असलेले शेकापचे जयंत पाटील यांचा पराभव झाला. या ह्याच्यात <clears throat> Pankaja Munde, Sadabhau Khot, Pankaja Munde, Ukhinde, Yogesh Tilekar, doctor Parinay Phuke हे पहिल्याच फेरीत, तसेच राष्ट्रवादी अजित पवार आणि शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे दोन्ही उमेदवार पहिल्याच फेरीत विजयी झाले. काँग्रेसच्या प्रज्ञा सातव ही पहिल्याच फेरीत विजयी झाल्या. मात्र शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे मिलिंद नार्वेकर आणि भाजपच्या ह्याच्यातून असलेले सदाभाऊ खोत यांना दुसऱ्या पसंतीच्या मतमोजणीपर्यंत विजयाची वाट पाहावी लागली.
तसं मिलिंद नार्वेकर यांना पहिल्या फेरीत 22 मतं पडली होती आणि एक मत त्यांना दिलेल्या कोठ्यापेक्षा कमी होतं, त्यामुळं ते विजय होणार हे तर निश्चित होतं. तर त्यासाठी दुसऱ्या पसंतीची त्यांची मतं मोजावी लागली. तर सदाभाऊ खोत यांना जो 5 भाजपच्या उमेदवारांसाठी पहिल्या पसंतीच्या मताचं कोट ही दिलेलं होतं, त्यात त्यांना सर्वात कमी मताचं पहिली पसंती आमदारांनी द्यावी असंच ठरलेलं असावं आणि त्याप्रमाणे त्यांना पहिल्या फेरीत मतं पडली आणि मात्र बाकी इतर सर्व महायुतीच्या आमदारांनी दुसऱ्या पसंतीची मतं सदाभाऊ खोत यांनाच दिली असल्यामुळं ते विजयी झाले. या विजयात एक स्पष्ट झालं की महाविकास आघाडीतील घटक पक्ष असलेल्या काँग्रेसची 8 ते 10 मतं ही फुटलेली आहे हे दिसून आलं. इकडं <clears throat> महायुतीतील कुठलंही मत फुटलं नसावं आणि त्यांनीच मताची फोडाफोड करून मताची बेगमी केल्याचं दिसून आलं. आज <clears throat> कालच अधिवेशन संपलं आणि 2019 ते 2024चं विधिमंडळाचं या पंचवार्षिकमधलं हे शेवटचं अधिवेशन होतं. त्यामुळं आता सर्व आमदार आपापल्या मतदारसंघात जाऊन निवडणूक जाहीर होईपर्यंत आणि निवडणूक जाहीर झाल्यानंतर आपल्या पुढील निवडणुकीच्या प्रचारात ते गुंतलेले असतील हे मात्र खरं. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.